काय करायचं?
आपण गाण्याच्या भेंड्या लावूया.
ते शाळेत आले ना, नको थांब, आपण नमन करूया.
चालतंय.
हा. अगं शालू,
झोका दे ग मैना.
अगं शालू, झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, उघडी नाही आणली रुसली मैना, उघडी नाही आणली रुसली मैना, उघडी नाही आणली.
गुरुजी, गुरुजी, गुरुजी.
अरे हा तर माझाच वर्ग. मला वाटलं झाली वाटतं.
काय
अरे मधली सुट्टी,
गुरुजी?
मस्करी केली. चला शांत बसा बघू. हा शांत बसा. आता आपण हजेरी घेऊया. कोणी मस्ती करायची नाही हा. रमेश, सुरेश, तुमची मस्ती खूपच वाढलेली दिसते हा. कोणी मस्ती करायची नाही, हजेरी बरोबर द्यायची. रमेश,
हजार गुरुजी.
एका नावात पूर्ण हजेरी संपली. वा, बसा बसा. अशी हजेरी घेऊन तरी काय फायदा, मुलं चार. ठीक आहे, आपण काल एक कविता पाठ केली होती, आठवते काय? शाबास, आठवते ना?
हो हो
आता मी पुन्हा येणार ना तेव्हा तुम्हाला एक एक चॉकलेट घेऊन येईन.
गुरुजी, चॉकलेट नको, मोठी कॅडबरी हवी.
हा मग कॅडबरी. वाट बघ हा.
गुरुजी,
मस्करी केली. अच्छा, तर मला ना एक काल माहिती मिळाली, आपल्या राज्याचे युवराज ते राज्याच्या दौऱ्यावर निघाले आणि ते कधीही शाळेच्या पाहणी करता येऊ शकतात हा? आणि समजा ते आले आणि तुम्हाला काही प्रश्न विचारले तर उत्तर मात्र बरोबर द्यायची हा, कोणी चुकायचं नाही.
बोल उमेश,
समजा आपण उत्तर देताना चुकलं तर काय बरं होईल?
काय होईल?
तर दोघांना बडवून काढेन मी. अरे गाढवानो, अरे तुम्ही किती किती वर्ष झाली ह्याच वर्गात, दाढ्या मिशा वाढल्यावर तुमची पोरं या वर्गात शिकायची वेळ झाली तरी तुम्ही काय जायचं म्हणतच नाही. आता जर अभ्यास केलाच नाही ना, दोघांना बडवून काढेन ना मी, लक्षात ठेवा.
आणि आता कधीही युवराज येऊ शकतात.
युवराज युवराज एक साथ
नमस्ते.
सगळे आम्हाला समजते.
गुरुजी.
काही काळजी करू नका. सुरुवात त्यांनी केली की नाही, शेवट आपण करायचा. मग आरक्षण असो किंवा संरक्षण, उत्तर मात्र चोख द्यायचं. कसं?
बरोबर. वा वा.
या युवराज, बसा.
नको, तुम्ही बसा, आम्ही उभेच होणार.
नको युवराज, हो तो तुमचाच हक्क आहे, बसा. युवराज
गुरुजी, आम्ही पण बसायचं?
बसायचं ना, बसायचं.
हा हा.
किती शिस्तबद्ध मुलं बघा. तर तुम्ही ना ह्यांना कोणताही प्रश्न विचारा, उत्तर व्यवस्थितच देणार. हा, विचारा कोणताही प्रश्न.
आता कसं लाईनीवर आलाय? मास्तर, मला सांगा, कशी चालली शाळा तुमची?
तर शाळा म्हटलं कित्येक वर्ष झाली ही शाळा जिथल्या तिथे आहे, कुठेच नाही चालली.
वा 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 वा
अहो मास्तर, त्याला असं म्हणायचंय म्हणजे शाळेची प्रगती कशी आहे?
प्रगती, तर प्रगती गेली दोन दिवस झाले आजारी आहे, ती काय शाळेत आलेली नाही.
वा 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 वा.
युवराज, ही बघ, हे मास्तर आणि मुलं आपलीच फिरकी घेत आहेत. आता तुम्हीच काय ते विचारा.
मास्तर,
हा बोला बोला बोला.
मला आपल्या शाळेचं प्रगती पुस्तक बघायला मिळेल?
अ, प्रगती पुस्तक, हा घ्या प्रगती पुस्तक हे घ्या.
हे काय प्रगती पुस्तक शाळेचं, आणि तेही मास्तरांच्या खिशात?
सगळे कागद आम्ही खिशात घेऊन फिरतो.
वा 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 वा. हे काय, एक किलो कांदे, अर्धा किलो बटाटे, पाच चहा पावडर.
मला हॉर्लिक्स हॉर्लिक्स.
अहो मास्तर, काय आहे हे?
ही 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 ती किराणा मालाची यादी वाटतं, ती बायकोने दिली होती. ती एका खिशात ठेवून
वा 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 वा.
देतो देतो. नाही विसरलो.
राहू द्या, राहू द्या. मुलांनो, आपण मास्तरांचा विषय बाजूला सोडा. मला सांगा, तुम्हाला मोठेपणी कोण व्हायचं? मी ना, मी मोठा झाल्यावर नाचाचा बुवा होणार.
त्यांना आता किस्सा होणार.
आणि मी लग्नाची राधा होणार. आणि मी
बस बस समज. तू काय होणार? बुवा. नाचाचा बुवा होणार. तू नमानातला कृष्ण होणार आणि तू नमानातली राधा होणार. मग मला सांगा, एडिसन कोण होणार?
umesh, हा एडिसन कोण
ऐकण्यात तर नाही बा, आमच्या गावात पण कोण नाही.
अरे ज्या विजेच्या बल्ब खाली बसून तुम्ही अभ्यास करता ना, त्या बल्बचा शोध हा थॉमस एडिसननं लावला. काय मला सांगा, राईट्स बंधू कोण होते, त्यांनी काय केलं? हा? अरे तुम्हाला विमान माहित आहे? पाहिलं ना सगळ्यांनी? हा. अरे मग या विमानाचा शोध हा राईट्स बंधूंनी लावला. काय जाऊ, एवढं मोठं मोठं जाऊ. मला सांगा, तुमच्यापैकी सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, कलेक्टर, तहसीलदार यापैकी कोणीतरी होईल की नाही? अरे आपली संस्कृती, परंपरा ह्या जरूर जपायला हव्या, त्याबद्दल आमचं दुमत नाहीये. पण कोणत्या गोष्टीला किती महत्व द्यायचं हे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे.
युवराज, आपली हरकत नसेल तर आम्ही काही बोलावं का?
हो मास्तर, तुम्ही उद्याची सृजनशील पिढी घडवणारे ज्ञानी निर्मिक आहात.
युवराज, अहो असं म्हणतात माणसाला माणुसकीची ओळख करून देणारं आणि सत्य असत्य यातील फरक समजवणारं मंदिर म्हणजे शाळा. पण गेल्या कित्येक वर्षात या पवित्र पायवाटेची पावला पावलांवर पायमल्ली होताना दिसते. अहो, आमच्याकडे हे सात वर्ग, त्याच्यात मी एकच शिक्षक. कोणाकोणाला आणि काय काय शिकवणार? कधी कधी असं वाटतं की आम्ही शिक्षक आहोत की सरकारी कार्यालयातील लिपिक की शिपाई. कधीही कोणीही कधीही उठतं आणि जातीच्या नावावर मोर्चे काढायला चालू करतं. मग त्याच्यावर आयोग नेमले जातात, मग त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून शिक्षकांवर दबाव वाढला जातो. आता मला सांगा, या मुलांना शिकवायचं कधी आणि ह्या गोष्टींवर लक्ष कधी द्यायचं? पूर्ण वेळ ही ही काम करण्यात जातो. अहो, मोठ्या राजांच्या काळात मोफत शिक्षण पद्धती होती आणि आता प्रत्येक शैक्षणिक वस्तूवर कर लादला जातो. आणि आपल्याकडे आपल्या राज्यात कुंभमेळ्यासारख्या गोष्टींवर लाखो करोडो रुपये खर्च केले जातात आणि इथे इथे पटसंख्येअभावी शिक्षण कपात धोरणं राबवून खाजगी शाळांवर भर दिला जातो आणि आपल्या संस्थानिकातल्या शाळा ह्या बंद पाडल्या जात आहेत. सांगा सांगा आम्ही काय करावं?
मास्तर, आता खऱ्या अर्थाने आपण प्रगतीपथावर पोहोचलो. मला सांगा, तुमच्या मनातील भविष्यातली शाळा कशी असेल?
अहो युवराज, आपण तर परदेशातून शिक्षण घेऊन आला आहात. आम्हाला तुमच्या विचारांवर शाळा चालवायला आवडेल. आपण सांगावं.
आम्ही सांगावं आमच्या मनातील शाळेबद्दल.
शिवबा, अहो कोणत्या विचारात गुंतलायत आपण? मी आपणास काहीतरी विचारतो आहोत.
भाऊसाहेब, हे स्वराज्य नक्की कुणासाठी उभं करतो आहोत आम्ही आणि कशासाठी?
कुणासाठी म्हणजे पारतंत्र्यात असणाऱ्या इथल्या मातीसाठी, आश्रित म्हणून जगणाऱ्या त्या प्रत्येक स्त्रीसाठी आणि त्या मोगलशाहीची चाकरी सोडून आपल्या स्वराज्याच्या दिव्य कार्यात जे जे तुमच्या पाठीशी हक्काने आणि विश्वासाने उभे आहेत त्या प्रत्येकासाठी.
भाऊसाहेब, आमच्या पाठीशी हक्काने आणि विश्वासाने उभे असणारे कित्येक लोक या स्वराज्याच्या यज्ञकुंडात या आम्हाला एका पाठोपाठ एक सोडून जात आहेत. पासष्ट वर्षाचे बाजी पासकर, आमच्या वेश धारण करणारे शिवा काशीद, पावनखिंड झुंजवणारे आमचे बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर, अहो कोणा कोणाची नावं घ्यावेत आम्ही? अशा प्रत्येकाच्या जाण्यानं मनाला फार दुःख होतं.
शिवबा, अहो आपल्या मनात आपल्या सहकार्यांविषयी आत्मीयता असणे म्हणजे तुमच्यात रयतेला माणुसकीचं कृतार्थ दर्शन घडणं हेच. हो, तलवारीच्या या संघर्षात जीवितहानी ही अटळच, पण आपण दूरदृष्टी आहात आणि स्वराज्याच्या यज्ञकुंडात आहुती देणाऱ्यांना आपण कधीच वाऱ्यावर सोडणार नाही याची आम्हास खात्री आहे. बोला शिवबा, काय चाललंय आपल्या मनात?
भाऊसाहेब, पावनखिंडीतले बाजीप्रभूंचे ते बोल कानावर पडले ना की मन अस्वस्थ होतं आमचं. तो प्रसंग आठवला की
कोणता प्रसंग शिवबा?
आऊसाहेब, पन्हाळ्याचा वेढा फोडून आम्ही विशालगडाकडे प्रयाण करत होतो. आमचे वेश धारण करणारे शिवा काशीद पकडले गेले होते नव्हे, ते मारले गेले होते. सिद्धी मसूद हजारोची फौज घेऊन पावनखिंड जवळ करत होता. वरून धोधो कोसळणारा पाऊस, विजांचा कडकडाट, पायाला बोचणारे काटे, ते दगड धोंडे या सगळ्यांची पर्वा न करता आमचे मावळे आमच्या सह त्या त्या वाट्याने पळत पळत होते, फक्त या स्वराज्यासाठी. आऊसाहेब, आऊसाहेब पावनखिंडी जवळ येतात, खिंड जवळ येतात, बाजीप्रभूंनी पवित्राच बदलला. आम्हास म्हणाले, राजे, अर्धे मावळे घेऊन तुम्ही पुढे जा, अर्धे मावळे घेऊन आम्ही खिंड लढवतो. मरिता मरिता झुजतो, झुजता झुजता मरितो. आऊसाहेब, आऊसाहेब अंगावर सरकन काटा येऊन गेला. अहो, मुठभर लोकांनी मनभर सैन्याशी लढणं म्हणजे बाजीप्रभूंना लाख समजवलं, पण ते ऐके नाही. त्यांनी स्वराज्याची आण देत आम्हाला विशालगडाकडे प्रयाण करण्याची मुभा दिली. आम्हास म्हणाले, राज, ओ आमचा राजा जिवंत असताना आमच्या पोराबाळांची आम्हाला काहीच चिंता नाही. आऊसाहेब, ते बोल ऐक, ते बोल कानात आमच्या सतत गुंजत असतात आणि मग मग आमचं मन असं अस्वस्थ होतं.
शिवबा, तुमच्यातील हीच माणुसकी आणि आपल्या सहकाऱ्यांविषयी तळमळ या तुमच्या मस्तकावरील परिधान केलेल्या छत्रपती नावाच्या शिरपेचास महाराजपद बहाल करतं. सांगा शिवबा, आपला नक्की मनसुबा काय?
आऊसाहेब, कित्येक मोहिमा होतात. या मोहिमेत घरच्या कर्ते पुरुष धारातीर्थी पडतात. त्यांच्या घरी त्यांच्या घरी आई त्यांच्या घरी वयोवृद्ध आई वडील असतात. त्यांच्यासाठी स्वराज्यातून धनधान्याची व्यवस्था करावी. विधवा पत्नीस दरमहा ठराविक रक्कम दिली जावी. एवढेच नव्हे तर याच्या पुढे जाऊन ज्यांची लहान मुलं आहेत आणि ती आज अनाथ झाले त्यांचं पालकत्व स्वराज्यातून घेतलं जावं. त्यांना राजगडावर सन्मानाने घेण्यात यावं. त्यांच्यासाठी दरवेशी नावाचं वसतिगृह चालू करावं. तिथं त्यांच्या जेवणा खाण्याची, शिक्षणाची उत्तम सोय करावी. उत्तम शिक्षणासाठी उत्तम गुरुवार्यांची नियुक्ती करावी.
आणि एकदा का शिक्षण पूर्ण झालं
की मग त्यांना त्यांच्या वडिलांच्या ठिकाणी किंवा त्यांच्या शिक्षणाप्रमाणे उच्च उच्च पदावरती नियुक्त करावं असं आम्हाला वाटतं.
वा शिवबा, आता आपण खरे लोककल्याणकारी राजे शोभता. या जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपण जे मानव कल्याणाचे कार्य हाती घेत आहात, हीच आपल्या स्वराज्याची खरी ओळख आहे. जा, अशा सगळ्या मुलांना राजगृहावर घेऊन येण्याचे आदेश द्या आणि त्यांच्यासाठी उत्तम गुरुवर्यांची नियुक्ती करा.
जी आवश्यक.
मास्तर, आमच्याही संस्थानात आम्हाला अशी शिक्षण पद्धत राबवायची आहे. संविधानाने बहाल केलेला शिक्षणाचा अधिकार तळागाळातील प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचायला हवा. आमच्याही संस्थानात अशी हसत खेळत शिक्षण पद्धती असावी. मुलांकडून जबरदस्तीने शिक्षण करून घेण्यापेक्षा मुलांना शिक्षणातला आनंद घेता आला पाहिजे. त्यासाठी शाळेतल्या भिंती, अगदी पायऱ्यांवरती रंगरंगोटी करून महापुरुषांची चित्र, त्यांचे जीवनचरित्र, त्याचबरोबर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, सामान्य ज्ञान यांची जीवनमूल्य असतात. आपल्या राज्यातील गरीब घरचा मुलगा एस एस सी बोर्डमध्ये, थोडा सधन कुटुंबातील मुलगा सीबीएसई बोर्डमध्ये, अशी शिक्षण पद्धती न राबवता सगळ्यांना समान शिक्षण असेल. बौद्धिक क्षमतेनुसार कोणी कृषी विद्यापीठातून शेतीत अभ्यास करेल, तर कोणी U P S C, M P S C बनून शासकीय प्रशासकीय अधिकारी बनेल. आमच्या या संस्थानात शेतकरी, राजकीय अधिकारी, शासकीय प्रशासकीय अधिकारी असे हेवे दावे न ठेवता प्रत्येक जण हातात हात घेऊन आमच्या या संस्थानासाठी काम करेल, तेव्हाच आमच्या या संस्थानाचा विकास होईल.
बरोबर आहे युवराज. हो, आपण तर मोठ्या महाराजांपेक्षा दोन पावलं पुढे आहात. खरंच आम्हाला आवडेल, आम्हाला आवडेल तुमच्या शिक्षण पद्धतीवर चालायला. पुन्हा मुलांनो.
हो, छान. खूप अभ्यास करा स्वतःच, त्याचबरोबर आमच्या या संस्थानाचं नाव उज्ज्वल करा. आता सांग, तुम्हाला मोठेपणी कोण व्हायचं?
मी ना मोठेपणी कलेक्टर होणार.
मी ना मोठी होऊन द्रौपदी मुर्मू यांच्यासारखी राष्ट्रपती होणार.
मी नाही शेती या विषयावर खूप अभ्यास करणार. एक दिवस आपल्या संसाराचा मंत्री होणार. जय जवान, जय किसान.
आणि मी ना मोठी होऊन I P S अधिकारी होणार.
छान. आमच्या संस्थानाला गरज आहे ती तुमच्यासारख्या भावी पिढीची. आमच्या संस्थानाला गरज आहे ते तुमच्यातल्या बळीराजांची.